नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते शंकरपाळे बनवते. हे आहे मैदा. मैदा घेतलेला आहे मी, एक मोठ्या वाटीने मैदा घेतलेला आहे. अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपलं ते तूप आहे आणि 1-1.5 वाटी दूध आहे. आपण आहे ना दूध, पिठी साखर आणि तूप हे मस्त गॅसवरती आहे ना गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये पिठी साखर ते सगळं टाकून मिक्स करून मी ते दूध आहे ना ह्या पिठामध्ये टाकून पीठ आपलं मळून घेतलेलं आहे. बघा शंकरपाळ्यांचा किती छान भिजलेलं आहे. आपण आता शंकरपाळे बनवून घेऊ. तुम्ही ह्या मापामध्ये बनवा, खूप छान लागतात शंकरपाळे. बघा मी आता आहे ना मस्त शंकरपाळे बनवून घेते. आता मस्त आपण आता ह्याला जाडसर पारी लाटून घेऊ आपण. बघा आता आपली पारी किती छान लाटलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडेसे जाड ठेवायचे म्हणजे शंकरपाळे आपले खुसखुशीमध्ये होतात. आपण आता ह्याचे साईडचे कडं कट करून घेऊ. मस्त आता आहे ना हे कडं काढून घेऊ आपण आणि छोट्या छोट्या आकाराचे शंकरपाळे तयार करू. बघा मी अशा पद्धतीने चौकोन आकाराचे शंकरपाळे बनवले आणि अशा पद्धतीने जाड पाहिजे. आपण आहे ना सगळे शंकरपाळे अशा पद्धतीने बनवून घेऊ. बघा मी सगळे शंकरपाळे अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे. बघा आपण आता ह्याला तेलामध्ये तळून घेऊ आपण आता. बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता शंकरपाळे तळून घेऊ आपण. मस्त आता ह्याला आहे ना गोल्डन होईपर्यंत तळून घेऊ आपण. बघा आता आपले बऱ्यापैकी आहे ना मस्त ब्राऊन कलर झालेले आहे. बघा किती मस्त झालेले आहे. मी आता ह्याला काढून घेते आता. बघा आपले शंकरपाळे तळून झालेले, मी किती छान बनवले हे बघा किती मस्त झालेले. तुम्ही अशा मी जे सांगितले ना तो मापाने जर बनवले ना खूप मस्त लागतील चवीला आणि खूप छान झालेले. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.